आधी होते मी दिवटी, शेतकऱ्यांची आवडती. झाले इवली मग पणती, घराघरातून मिणमिणती. समई केले मला कुणी, देवा पुढती नेऊनी. निघूनी आले बाहेर, सोडित काळा साधूर. काचेचा मग महाल तो, कुणी बांधुनी मज देतो. कंदील त्याला जन म्हणती, मीच तयातील परज्योती. बत्तीचे ते रूप नवे, पुढे मिळाले मज बरवे. वरात मज वाचूनी अडे, झगझगाट तो कसा पडे. आता झाले मी बिजली, घरे मंदिरे लखलखली. देवा ठाऊक काय पुढे, नवा बदल माझ्यात घडे. एकच ठावे काम मला, प्रकाश द्यावा सकलांना. कसलेही मज रूप मिळो, देह जळो अन जग उजळो. देह जळो अन जग उजळो, देह जळो अन जग उजळो.